नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हिस्ट्री या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. 1938 ते 1948 हा काळ मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा कालखंड म्हणून ओळखला जातो. सप्टेंबर 1948 साली झालेली हैदराबाद संस्थानावरील लढाई ऑपरेशन पोलो या सांकेतिक नावाने ओळखले जाते. प्रसिद्ध नागपूर करारावर मराठवाड्याचे प्रतिनिधी म्हणून देवीसिंह बागल यांनी स्वाक्षरी केली. स्वामी रामानंद तीर्थ यांना 1970 साली मराठवाडा विद्यापीठाने डॉक्टर ऑफ पीस ही सन्मानदर्शक पदवी दिली. V. D. Deshpande यांनी 1952मध्ये संयुक्त मराठवाडा साप्ताहिक सुरू केले. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार आहे मित्रांनो. सन 1954 मध्ये स्वतंत्र तेलंगणा राज्यासाठी डॉक्टर चन्ना रेड्डी प्रयत्नशील होते. 1 मे 1960 साली महाराष्ट्र राज्याची स्थापना पंडित नेहरू यांच्या हस्ते झाली. पूर्वीच्या हैदराबाद संस्थानात बहुभाषिक भूभागाचा समावेश होतो. स्वामी रामानंद तीर्थ यांना डी लिट ही सन्मानदर्शक पदवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विद्यापीठाने दिली. 1938मध्ये निजाम सरकारने स्टेट काँग्रेसवर बंदी घातली, कारण स्टेट काँग्रेसने निजामाविरुद्ध लढण्याचा विचार केला होता म्हणून घातली होती. निजामाचे पहिले मुख्यमंत्री मीर नायक अली हे होते. लक्षात राहू दे मित्रांनो हा क्वेश्चन. निजामाचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? मीर नायक अली. मराठवाडा विभाग हैदराबाद संस्थानाचा भाग होता. सन 1957मध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त करून भारतीय रिपब्लिकन पक्षाची स्थापना करण्यात आली होती. जाती निर्मूलनाच्या संदर्भात एक गाव एक पानवटा ही महत्त्वपूर्ण चळवळ डॉक्टर बाबा आढाव यांनी सुरू केली. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार आहे. भंगलेले देऊळ या कादंबरीत स्त्री जीवनाचे चित्रण म. त्र. माडखोलकर यांनी केले. मराठा दैनिक व नवयुग साप्ताहिक विनोद प्रचार लेखन आचार्य अत्रे यांनी केलेले आहे. हैदराबाद संस्थानातील पहिला हुतात्मा होण्याचे श्रेय श्री वेदप्रकाश यांना दिले जाते. विष्णू वामन शिरवाडकर हे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते साहित्यिक आहे. यांची कर्मभूमी म्हणून नाशिक या शहराचा उल्लेख करता येईल.
सातारा जिल्ह्यातील उरमोडी नदीच्या खोऱ्यात समर्थ रामदासांच्या वास्तव्याने पुनीत झालेला सज्जनगड हा डोंगरी किल्ला आहे. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार आहे. समर्थ रामदासांची समाधी सज्जनगडावर आहे. तर समर्थ रामदासांची समाधी कुठे आहे विद्यार्थी मित्रांनो? सज्जनगड. सज्जनगड कुठे आहे? सातारा या ठिकाणी, लक्षात राहू द्या. क्रांतिसिंह नाना पाटील यांचे सांगली जिल्ह्यातील बहे बोरगाव हे जन्मगाव होय. मुंबई येथील ऑगस्ट क्रांती मैदान पूर्वी गवालिया ट्रॅक मैदान या नावाने ओळखले जात होते. त्यानंतर आता पुढील क्वेश्चन बघणार आहे आपण. ऑस्ट्रेलिया देशात उच्च आयुक्त होणारे पहिले भारतीय रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे हे होय. मुंबई विद्यापीठाचे पहिले भारतीय फेलो म्हणून न्यायमूर्ती रानडे.